नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 18 मे, वार आहे शनिवार. आज काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणकोणत्या गावांमध्ये पावसाची शक्यता आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवट. आज प्रामुख्याने कोल्हापूर, सोलापूरचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे या परिसरात पावसाची शक्यता आहे आणि आजूबाजूच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल. या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो महाराष्ट्रातील काही जिल्हे आहे यामध्ये सविस्तर आपण बघणार आहोत. यामध्ये कोल्हापूरच्या परिसरामध्ये कुठे कुठे पाऊस पडणार आहे तर रत्नागिरीचा पूर्वेचा परिसर आणि रत्नागिरीच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सातारा, सोलापूरच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. सांगली येथे प्रामुख्याने कोदोली, निपाणी, रायबाग, जाट, विटा, कराड या ठिकाणी पावसाची शक्यता बघायला मिळते आपल्याला. त्यानंतर पंढरपूरच्या काही परिसरात, सोलापूरच्या काही परिसरात देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर तुळजापूर, पेठ, बार्शी, बसव कल्याणा या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. उदगीर, अहमदपूर, देगलूर, लातूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. लातूरचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. नांदेड वाघाळ्याच्या काही परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. निर्मल, आदिलाबाद, आसिफाबाद या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर गडचिरोलीच्या परिसरामध्ये कापसी, गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये कापसी, कंकेर, अहेरी, भामरागड या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल, हा जो गडचिरोलीचा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर गडचिरोलीचा परिसर, बारदुला या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. इतर ठिकाणी मात्र राज्याच्या इतर परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आज. हे जे जिल्हे सांगितले याच जिल्ह्यात पावसाची शक्यता आज बघायला मिळत आहे. काही ठिकाणी हलके सरी येऊ शकतात. नाशिकच्या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण राहील. नाशिक, इगतपुरी या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या सरी देखील येऊ शकतात. तर होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.